नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आत्ता आहे जंगलामध्ये आणि तुम्ही पाहिली असाल की जंगल हे वेगवेगळ्या निसर्गरम्य वातावरण म्हणजे झाडं, वेली, प्राणी, पक्षी, कीटक अशा वेगवेगळ्या गोष्टींनी, घटकांनी बनलेला असतो. तर ह्या जंगलामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या मानवी जीवनासाठी किंवा प्राण्यांच्या जीवनासाठी खूप अत्यंत उपयोगाचे असतात. त्यातलाच एक घटक म्हणजे बांबूचं झाड. मित्रांनो, बांबू तुम्ही पाहिले असाल. बांबूला काय होते की बांबूच्या झाडांपासून वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू बनवल्या जातात. त्याच पद्धतीनं काही अशा वेगवेगळ्या म्हणजे असंख्य प्राण्यांचं हे एक खाद्यसुद्धा आहे. सर्वात मोठं प्राणी म्हणजे हत्ती. हत्तीचं हे खाद्य आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये खातात ते. तर ह्या ठिकाणी बांबूच का सांगतोय मी आज, बांबूचंच बद्दल का बोलतोय आज, यासाठी की ज्या पद्धतीने वेगवेगळे प्राणी त्याला खात असतात, वेगवेगळ्या वनस्पतींच्या सहकार्यासाठी खूप चांगलं महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या वस्तू त्याच्या बनवल्या जातात. त्यासोबत सोबतच बांबूचे निघणारे जे कोंब असते त्याची भाजीसुद्धा खाल्ली जाते, खूप चांगली लागते, खूप चविष्ट लागते. आणि जंगली भागांमध्ये किंवा जे रानावनात राहतात किंवा जंगलालगत राहतात, जे लोक जंगलातून सवारी करतात किंवा जंगलाच्या निगडीत राहतात, ते लोक फार तर मोठ्या प्रमाणामध्ये बांबूच्या जे निघालेली कोंब असतात किंवा जे त्याला वास्ता म्हणतोय आम्ही, जंगलातील लोक त्यांना वास्ते म्हणतात, त्या वास्त्याची भाजी केली जाते आणि ती भाजी खूप छान लागते खाण्यासाठी, खूप चविष्ट लागते. तर अशा बांबूचे संवर्धन केले पाहिजे. आप तुम्ही रानभाजी कदाचित खाल्ली असेल, नाही खाल्ली असेल माहिती नाही, ते बांबूचा वास्ता कसा राहते मी हे दाखवण्यासाठी या ठिकाणी थांबलोय. आणि बाजूलाच खळखळणारा हा नाला आहे जो जंगलामधून पाणी वाहत वाहत येते. ह्या नाल्याच्याच अगदी लगत हा बांबूचा झाड आहे. बांबूचं तसं याला एकंदरीत ह्या झाडाला बांबूचं झाड म्हणत नाही तर याला गवत म्हणतात. बांबू हे गवतामध्ये गणल्या जाते. आणि बांबूचे एक रहस्यमय जे गोष्ट सांगतोय मी तुम्हाला, मागच्या वेळेला एक व्हिडिओ तुम्हाला दाख दिला होता की त्यात सांगितलं की बांबूला फुलं कशी येतात आणि फुलं आल्यानंतर तो किती दिवसपर्यंत जिवंत राहू शकते. तर बांबूला जवळपास तीस ते पस्तीस वर्षाच्या नंतर त्या बांबूला फुलं येतात आणि त्या फुलं आल्यानंतर ते बांबू सरासरी तीन वर्षानंतर संपूर्णपणे मरण मरून जाते. तर याच्यात जे बांबूचं जे वास्ता आहे ते मी पाहिले नसाल, हे बघताय, हे बांबूचं वास्ता आहे, म्हणजे याला मी हे बांबूचं कोंब आहे, हे बघताय.
हे बांबूचं कोंबा आहे आणि पाठीमाग प-, पल-, पलीकडे हे कोंब निघत आहे. अ, जवळ घे कॅमेरामॅन. तर हे बांबूचं कोंबा आहे आणि हे पण कोंबा आहे, हे नवीन निघत आहे, हे मोठं आहे. तर याला इथून कट करून, अ, याला पूर्णपणे छिलून याची भाजी बनवल्या जाते, भाजी खातात. अ, जंगलातील असं नाही की आता काही काहींना वाटेल की जंगलं मुरवण्याचं काम करतात, तर मित्रांनो तसं नाही. जे लोक बांबूची भाजी खातात किंवा बांबूच्या कोंबाची भाजी खातात ते एवढं सुद्धा ध्यान ठेवतात की मी कित्येक लोकांसोबत ज्यावेळेस मी जंगलामध्ये जातो किंवा जंगलातील राहणाऱ्या लोकांसोबत ज्यावेळेला जातो तर त्यांचं बोलणं असतं की आम्ही त्या बांबूच्या, अ, जुडाचे सर्वच्या सर्व वास्ते आम्ही मोडत नाही, तर त्यातले कमीत कमी तीन तरी वास्ते जसेच्या तसे ठेवतो, किमान ॲव्हरेज पाच सहापर्यंत ब-, वास्ते ठेवतो. त्यानंतर बाकीचे असले तरच मोडतो, नाहीतर त्या वास्त्याला आम्ही हात लावत नाही, कारण ते बा-, वाचवण्यासाठी सुद्धा कामं करतात. माहिती नक्की आवडली असेलच तुम्हाला, आवडलं ते तर लाईक तेवढं करून घ्या आणि शेअर करा करा इतरांना सुद्धा. तर आपल्या आणि काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.